नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन जाहिरात व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. पोलीस शिपाई भरती अमरावती शहर यांची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली डिटेल जाहिरात मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस शिपाई पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात दोन हजार चोवीससाठीची एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातलं एक मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जिल्हा आहे अमरावती. एकूण पदे जे आहेत ते चौऱ्याहत्तर आहेत. याच्यासाठी सामाजिक समांतर आरक्षणनिहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तसेच आरक्षणनिहाय तसेच कॅटेगरीनिहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीसाठी नऊ जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी पाच, विभक्त जाती अ साठी तीन, भटक्या जमाती ब तीन, भटक्या जमाती क साठी तीन, भटक्या जमाती ड साठी एक जागा आहे, विमा प्रसाठी एक जागा, इतर मागासवर्गांच्या चौदा जागा आहेत, एस ई बी सीच्या सत सात जागा आहेत, ई डब्ल्यू एसच्या सात, अराखीवच्या एकवीस असे एकूण चौऱ्याहत्तर पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार चोवीससाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात एक मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत आणि ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन अर्ज करायला तुम्हाला पाच मार्च दोन हजार चोवीसपासून सुरुवात होणार आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती बारावी पास असणं आवश्यक आहे. तसेच तुम्हाला याच्यामध्ये मैदानी चाचणी, लेखी परीक्षा होणार आहे. मैदानी चाचणीमध्ये पात्र झाल्याच्यानंतर पन्नास गुणाची मैदानी चाचणी असेल, त्याच्यामध्ये पुरुष उमेदवार असेल तर शंभर मीटर धावणे, गोळाफेक, त्याच्यानंतर सोळाशे मीटरचं ग्राउंड आहे. महिला उमेदवारांसाठी शंभर मीटर गोळाफेक आणि आठशे मीटरचं ग्राउंड असणार आहे. त्याच्यामध्ये पास झाल्याच्यानंतर तुम्हाला एकच दहा याप्रमाणे लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येणार आहे. लेखी परीक्षेमध्ये शंभर गुणांची चाचणी होणार आहे. लेखी परीक्षेची चाचणी झाल्याच्यानंतर तुम्हाला किमान त्याच्यामध्ये चाळीस टक्के मार्क्स मिळणं मिळणं आवश्यक आहे. शंभरपैकी चाळीस टक्के मार्क्स मिळाले तरच तुम्हाला पुढे पात्र ठरलं जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ही होती पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीससाठीची आलेली जाहिरात जी आहे अमरावती विभागाची, त्याच्या संदर्भातली अपडेटेड जाहिरातीची माहिती. तुम्हाला कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा आहे आणि त्याच्या संदर्भातली वयोमर्यादा, वेतन श्रेणी, अभ्यासक्रम याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ जर हवा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी लवकर लवकरात लवकर घेऊन येईल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती हवी असेल पोलीस भरती संदर्भातली तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. ही माहिती शेवटपर्यंत पाहिली असेल तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जायला पण विसरू नका. धन्यवाद.